मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगर येथील रहिवासी श्री शिवाजी शिंदे, जालिंदर शिंदे, सौ मीना शिंदे आणि साहेबराव राऊत हे सलग साडेतीन महिने पायी नर्मदा परिक्रमेसाठी गेले होते. ही परिक्रमा यशस्वी केल्याबद्दल माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर आणि स्थानिक नागरिकांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला व भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली. गेल्या साडेतीन महिन्यांपासून शिवाजी शिंदे, जालिंदर शिंदे, सौ मीना शिंदे आणि साहेबराव राऊत हे नर्मदा परिक्रमेसाठी गेले होते. वि- विशेष म्हणजे त्यांनी ही नर्मदा परिक्रमा साडेतीन महिने पायी प्रवास करून पूर्ण केली. त्याबद्दल त्यांची परिसरातून मिरवणूक काढण्यात आली आणि नागरिकांतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी सौ हेमलता कांडेकर व दिनकर कांडेकर यांनी त्यांचा सत्कार केला. कार्यक्रमाचे आयोजन पंडितराव काकड, गोविंद माळी, ज्ञानेश्वर पेहरे, राजाभाऊ गायकवाड, ज्ञानेश्वर थोरात, जाधव बाबा, विजय जगताप यांनी केले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.